आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
परंडा शहरातील ऐतिहासिक भुईकोट किल्ल्याच्या खंदकालगतचे अतिक्रमण काढून घेण्यात यावे, अशा नोटीस संबंधित अतिक्रमणधारक, व्यापारी आणि नागरिकांना परंडा नगर परिषदेच्या मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली यांनी जारी केले आहेत. जारी केलेला आदेश रद्द करण्यात यावा, कारण आम्हाला कुठलीही पूर्वसूचना न देता किंवा विश्वासात न घेता सुट्टीच्या दिवशी नोटिसा देण्यात येतात, याचा अर्थ काय? पहा काय म्हणाले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे धाराशिव जिल्हा अध्यक्ष रणजित पाटील.
सांगायचं की 1960 पासून ते जरी तुम्ही उतारे काढले तरी त्यांच्या बापदादाच्या नावावर इथले उतारे निघतात. इथं नगरपालिकेचा रोड होतो, सगळ्या सुखसुविधा त्यांची PTRची नक्कल नगरपालिकेच्या नावानं, भोगावटदारचं नाव न लागता स्वतः मालमत्ता मालकाचं नाव लागतं. आणि अशा ठिकाणी तुम्ही नोटिसा कसं काय पाठवू शकता की बाबा हे नियमबाह्य आहे म्हणून? आणि जर तुम्ही नोटिसा पाठवताय की 100 मीटरचा जर तुम्ही जो रेडियस लावताय 100 मीटरचा, तर 100 मीटरचा रेडियस जर लावलं तर तुमची नगरपालिका आणि तहसील कार्यालय सुद्धा 100 मीटरच्या आतमध्येच येतं, मग ती बी पाडणार आहो का तुम्ही? मग असं आता सध्याला ह्या गोष्टीमुळं एक वृद्ध महिलेचा भयभीत होऊन मृत्यू झाला, तिचं निधन झालं. तर त्या पद्धतीनं आम्ही आत्ता सगळेजण वकिलाच्या सल्ल्याने राय घेऊन एक तहसील ऑफिसला निवेदन देणार आहोत की बाबा सदरील संबंधित जो आदेश काढलेला आहे तो त्वरित रद्द करण्यात यावा, अन्यथा सगळ्या जणांच्या वतीनं एक तीव्र आंदोलन या परंडा शहराच्या वतीनं उभारलं.
यामध्ये आपण ठाकरे गटाचं काम करताय, जिल्हा प्रमुख आहात, याबाबत आपण काय उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा वगैरे करता?
निश्चित रूपाने आम्ही उद्धव साहेबांशी सुद्धा चर्चा करू. आमचे धाराशिव जिल्ह्याचे खासदार सन्मान्य ओमदादा निंबाळकर साहेब यांच्याशी सुद्धा आता चर्चा करणार आहे. कारण की समजतंय असं की हे जी नोटिसाचा प्रकार चालू आहे सर्व केंद्र शासनाच्या वतीनं चालू आहे. त्यामुळं मी ओमदादांच्या सुद्धा संपर्कात आहे, त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. संध्याकाळी काही एक ठराविक लोकांना घेऊन एक टीम घेऊन आम्ही त्यांच्याकडे भेटायला सुद्धा जाणार आहोत की दादा सदरील अशा अशा गोष्टीचा प्रकार झाला, त्याच्यामुळे तुम्ही या प्रकरणात लक्ष घालावं. उद्धव साहेबांची सुद्धा या प्रकरणी नक्कीच चर्चा करू.
नोटीस दिल्या त्या देखील सुट्टी दिवशी दिल्या असं स्थानिकांचं म्हणणं आहे.
नोटिसा सुट्टीच्या दिवशी दिल्या, मे महिन्यामध्ये कोर्ट देखील सुट्टीला जातं, म्हणजे ही काय गोरगरिबांना अडचणीत आणून मारायचा नाद आहे. आणि ही वर्षानुवर्ष घरं करून सगळे राहतात, त्याच्यामुळे इथून कुणीही कुठे स्थलांतरित होण्याचा जाण्याचा काही विषय नाही. ह्या ठिकाणी जो हा तुगलकी आदेश जो काढलेला आहे तो त्वरित रद्द शासनाने करावा.
या नागरिकांच्या पाठीशी आपण ठामपणे उभा आहे.
100%. परंडा शहरातल्या मातीच्या कणाकणावरती माझं प्रेम आहे आणि इथल्या प्रत्येक नागरिकावरती माझं प्रेम आहे. माझ्या वडिलांपासून ही जनतेने आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिले. आज त्यांच्यावर वेळ आली तर निश्चित रूपानं मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या दोन पावलं पुढे चालून त्यांच्या पाठीशी.